नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रामकृष्ण हरी. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. किती गोड आहे ना संत नामदेवांची ही रचना. खरंच हो, डोळ्यापुढे उभा राहतो पांडुरंग आणि त्याच्या मनातलं गुज जीवाचे कान करून ऐकणारे संत सज्जन भक्तजन. कधीच होणार नाही त्या परब्रह्म परमात्म्याचं विस्मरण. शेकडो वर्षांपासून चालत आलेली वारीची परंपरा आजतागायत सुरू आहे. यंदाची वारी विशेष आहे, कारण ज्ञानेश्वर माऊलींच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचं म्हणजे 750वं वर्ष साजरं होतं आहे. आषाढी वारीचा अनुपम्य सोहळा आकाशवाणी, दूरदर्शन आणि इतर समाज माध्यमातून आपण अनुभवतो आहोत. मजल दरमजल पायी प्रवास करत पंढरपूरला निघालेल्या पालख्यांबरोबर आपण प्रत्यक्ष जरी नसलो तरी मनानं आपण नकळत सहभागी झालोच ना. लाखो वारकऱ्यांनी केलेला रामकृष्ण हरीचा गजर आपल्याही अंतःकरणातून प्रतिध्वनित होत होता. वारीचा वृत्तांत भान हरपून ऐकला, वाचला आणि पाहिला सुद्धा. अवघ्या विश्वाला विस्मयचकित करणारी पंढरीची वारी, घरदार देहभान विसरून विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेले वारकरी आणि भक्तांची वाट पाहणारा सावळा श्रीहरी. कुणी कवितेतून, कुणी छायाचित्रणातून, कुणी कुंचल्यातून तर कुणी रांगोळीतून साकारला. खरं सांगते मित्रमैत्रिणींनो, संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीतून निघाली, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी देहूतून निघाली, तेव्हापासून माझ्याही मनात पंढरीची वारी सुरूच झाली. रामकृष्ण हरी म्हणत माझ्या कवितेची पालखी पंढरपूरला निघाली. निघाली पालखी म्हणता म्हणता कवितेची पालखी पंढरपूरला पोहोचली. आषाढीची वारी संपन्न झाली. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझी स्वरचित कविता आषाढी एकादशी. ज्ञानोबा तुकोबा लाखो वारकरी, ज्ञानोबा तुकोबा लाखो वारकरी, धन्य झाले सारे पाहिली पंढरी. पुंडलिक भेटे चंद्रभागा तीरी, पुंडलिक भेटे चंद्रभागा तीरी, महाद्वारी दिसे नामाची पायरी.
झाले सर्वांसाठी मंदिर हे खुले, झाले सर्वांसाठी मंदिर हे खुले, डोळ्यांनी वैष्णव विठ्ठलाशी बोले. समचरणावर ठेवूनी मस्तक, आबादानी होवो मागतो भाविक. विचारीना कोणी जात धर्म वर्ण, विचारीना कोणी जात धर्म वर्ण, एकादशी व्रत सुफळ संपूर्ण. विठाई घालते समतेची साद, विठाई घालते समतेची साद, घ्या रे आनंदाने काल्याचा प्रसाद, घ्या रे आनंदाने काल्याचा प्रसाद. मित्रमैत्रिणींनो, ही माझी षडाक्षरी कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवा. आणि निघाली पालखीचा हा शेवटचा भाग तुम्हाला कसा वाटला तेही लिहून कळवा. ही मालिका तुम्हाला कशी वाटली अवश्य लिहा. आणि हो, नेहमीप्रमाणेच माझी नम्र विनंती, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आषाढी एकादशीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देऊन मी आता तुमचा निरोप घेते. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय जय विठ्ठल रखुमाई.